नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. समग्र जिल्हा जिल्हा परिषद बीड, पंचायत समिती परिसर बीड, शिक्षणाधिकारी जिल्हा बीड, मुख्याध्यापक सर्व व्यवस्थापन माध्यम जिल्हा बीड. बघा, तिथे सूचना काय दिलेल्या आहेत. विषय आहे युडायस प्लसच्या सर्व स्तरावरील प्रलंबित कामे 100% पूर्ण करून घेण्याबाबत. तर यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेण्यात आली 28/12/2023ला. गट शिक्षणाधिकारी यांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक झाली. उपरोक्त विषयान्वये आपणास सूचित करण्यात येते की आज दिनांक 28/12/2023 रोजी राज्यस्तरावरून युडायसमधील प्रलंबित कामाच्या प्रगतीबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आढावा बैठक घेण्यात आली आहे. त्यानुसार गटशिक्षणाधिकारी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेऊन सूचना दिल्या आहेत. बैठकीत दिलेल्या सूचनानुसार व कामाच्या नियोजनानुसार जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापन सर्व माध्यम यांच्या मुख्याध्यापकांद्वारे आदेशातील करून गटशिक्षण अधिकाऱ्यांनी दिलेल्या खालील नियोजनानुसार आपण आपले कामं पूर्ण करून घेण्यासाठी टेक्नोसेवी शिक्षक अथवा तंत्रस्नेही कर्मचारी लॅपटॉप घेऊन काम करण्यासाठी उपस्थित राहावे. असते आपण युडायस प्रणालीमधील सर्व स्तरावरील कामं 100% पूर्ण करून कामाच्या प्रगतीचा अहवाल आपल्या केंद्रप्रमुखास लेखी स्वरूपात सादर करावा. ज्या शाळांचे काम पूर्ण होणार नाही अशा शिक्षकांची मान्यता काढण्यासाठीचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात येईल याची गांभीर्याने नोंद घ्यावी. तसेच सर्व स्तरावरील अधिकारी केंद्रप्रमुख यांना पत्राद्वारे आदेशित करण्यात येते की आपण आपल्या बीटमधील केंद्रातील प्रलंबित शाळेचे काम 100% पूर्ण करून घेण्यासाठी स्वतः लक्ष द्यावे. तसेच आपण आपल्या कार्यक्षेत्रातील कामाच्या प्रगतीबाबत लेखी अहवाल गटशिक्षणाधिकारी यांना सादर करावा. युडायस प्रणालीमधील प्रलंबित कामांमुळे भविष्यात येणारी निधी, गणवेश, मोफत पाठ्यपुस्तक, इतर अनुषंगिक योजनांसाठी उपलब्ध होणाऱ्या निधीवर जर काही परिणाम झाला तर त्या सर्वस्वी ज्या स्तरावर काम प्रलंबित आहे त्या सर्व संबंधितांना यांसाठी जबाबदार धरण्यात येईल अशी नोंद घ्यावी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.